त्रेचाळीस सुटला दिवड दिडवागवाडीकरांच्या मैदानातला त्रेचाळीस, एक बाहेर गेला. आणि इकडं चौघ जण पळतायत, चौघा जणांच्यात लढत चालवली. त्यामध्ये इकडं तीन नंबरवरती खळवेकर आहेत, पड्याल चार नंबरवरती नरवणेकर आहेत, पाच नंबरवरती दिवडकर आहेत आणि सहा नंबरवरती देवराष्ट्रीकर आहेत. गाडी क्रमांक त्रेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न संजय शिंदे बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या चव्वेचाळीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या.